झालेला महाराष्ट्र, सुना पडलेला महाराष्ट्र, या गुलाम झालेल्या महाराष्ट्राला, सुन्या पडलेल्या महाराष्ट्राला परकीय आक्रमणातून आता वाचवणार कोण? या गुलामगिरीतून आता सोडवणार कोण? असा प्रश्न पडू लागला. मग जन्म झाला, जन्म झाला छत्रपती शिवरायांचा.
इंद्रचिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण सलंब पर, रघुकुल राज है. पवन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
सुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शिवरायांनी जयसिंगास दिलेले 23 किल्ले अजून मुघलांकडे होते. कोंढाणा हा त्यातलाच एक किल्ला. एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या,
शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरे नाही. तो परत घ्यावा.
आम्ही जाणतो आऊसाहेब, पुण्याजवळील कोंढाणा स्वराज्यात असावा म्हणून आम्हीही त्याच चिंतेत आहोत. पण कोंढाणा जिंकणं अतिशय अवघड आहे आऊसाहेब. म्हणूनच या कामगिरीसाठी निवडावे कुणाला याच विचारात आहोत आम्ही.
हे कनरेल पहिल्यान पुजला रे.
अंबाई सजल्याल पुजली ग.
मांडवी मेड हिरवली रे.
तोरणा सोन्याची सजली ग.
लागली हळद हळद, लागली हळद, उलिशा सुखान हसली हळद.
लागली हळद हळद, लागली हळद, हळव्या डोळ्यात लासली हळद. लागली लागली हळद.
मुजरा राज मुजरा.
अरे तान्हा, आपण?
राज, ताना आमंत्रण द्यायला आला आहे.
आमंत्रण? आणि ते कशाच आहे?
राज, माझा मुलगा रायबा, त्याचं लगीन ठरवलंय. तेव्हा तुम्ही आणि आऊ साहेबांनी नक्की यायचं बरं का.
अरे वा, ही तर खूप चांगली खबर दिलीत आपण. शेलार मामा, लग्नात काय कमी जास्त लागतं ते बघून घ्या. तुम्ही रायबाचे लग्न अगदी व्यवस्थित उरकून घ्या. आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही.
का राज, काय झालं?
झालं काही नाही, पण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत.
अहो महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार नाही महाराज, नाही. मग आम्ही कशाला? ते काही नाही, कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार. मला आशीर्वाद द्या.
अहो पण तुमच्या घरी मंगल कार्य आहे.
अहो, स्वराज्यापरी दुसरं मंगल कार्य कोणतं?
पण तान्हा रायबाचे लग्न?
राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं.
अशा तऱ्हेने तानाजी मालुसरे यांनी.